हे जार युनिट आहे, हा ट्रे युनिट आहे. ह्या जारमध्ये ते एग्स सॅनिटाईज करून टाकले जातात आतमध्ये आणि ह्याच्यापासून मग ते कमीत कमी चार ते पाच दिवसामध्ये सीड रिलीज होते एग्सपासून. ते सीड रिलीज झालेलं सीड जे आहे ह्या जारमधून ह्या ट्रेमध्ये येते. या ट्रेमध्ये कमीत कमी यांना सेपरेट करून आपल्याला एक चोवीस तास साईडला ठेवावं लागतंय.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आहोत पुण्यापासून एक साठ सत्तर किलोमीटर असणाऱ्या पाटस या ठिकाणी. या ठिकाणचं खास वैशिष्ट्य म्हणजे इथे तांबोळी मत्स्यबीज उत्पादन केंद्र आहे. माझ्यासोबत श्री जावेद तांबोळी सर आहेत. तांबोळी सर नमस्कार.
नमस्ते.
आम्हाला तुमच्या मत्स्यबीज मत्स्यबीज उत्पादन केंद्र जे आहे त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती द्या आणि ज्या गोष्टी माहीत नाहीत ते पण आम्हाला सांगा.
ठीक आहे. नमस्ते, मी जावेद तांबोळी, तांबोळी मत्स्यबीज उत्पादन केंद्र पाटस या ठिकाणी माझा हा बायोफ्लॉकचा प्रोजेक्ट आहे. हा बायोफ्लॉकच्या प्रोजेक्टमध्ये हा कमी जागेत जास्त उत्पन्न घेणारा प्रोजेक्ट आहे. तर ह्याच्या ह्याचे जे वैशिष्ट्य आहेत, तर हे टँकचे प्रकार, तर हा काय डायमीटरचे टँक आहेत. हा जो टँक आहे तो हा पाच डायमीटर टँक आहे. पाण्याची कॅपॅसिटी वीस हजार लिटर आहे आणि ह्याच्यामध्ये आपण जे सीड सोडणार आहेत ते कमीत कमी आपले वन इंच, टू इंच किंवा थ्री इंच ह्या साईजचे सीड सोडून आपण ह्याच्यामध्ये सहा ते सात महिन्याचा कल्चर केला जातो. तर काय पद्धतीने कल्चर केला जातो ते आपण बघूया. हा जो आहे हा गिफ्ट तिलापिया, हा गिफ्ट तिलापिया जो आहे तो हा कमीत कमी सहाशे ते सातशे ग्रॅम साईजचा आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला हा जो आता ह्याचा जो पिरियड हा पूर्ण झालेला आहे, हा मा हा माझा विक्रीच्या साईजचा माल आहे. तर हा कमीत कमी सहा ते सात महिन्यात हा तयार झालेला आहे.
सर, मार्केटमध्ये आता काय झालं आहे की ह्या सोशल मीडियाच्या युगामुळे म्हणा किंवा कशामुळे म्हणा भरपूर सारे माहिती आहे, भरपूर सारे व्यवसाय अवेलेबल आहेत.
हो.
म्हणजे आणि एक दुसरा ट्रेंड कसा आहे की बाबा दुसऱ्याची मजुरी करण्यापेक्षा एक स्वतः मालक व्हा आणि स्वतःचा बिझनेस सुरू करा. तर ह्या दृष्टिकोनातून भरपूर सारे बिझनेसेस पण अवेलेबल आहेत. तर ह्याला तडा देण्यासाठी किंवा एक काहीतरी वेगळं करण्यासाठी मत्स्य पालनाचा बिझनेसच का केला पाहिजे, याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता मत्स्यपालनाचा व्यवसाय म्हणजे कसं होतं, त्यामध्ये तुम्ही बाकीचे व्यवसाय जर करायला गेला तर तुम्हाला घर सोडूनच बाहेर व्यवसाय करावा लागतात.
बरोबर.
आणि हा एकमेव व्यवसाय असा आहे की तुम्ही तुमच्या राहत्या जागेला शेतात तुम्ही हा व्यवसाय चालू करू शकताय.
हां, मग याचे फायदे काय काय आहेत? म्हणजे बाकीच्यांपेक्षा वेगळा काय किंवा याच्यामध्ये काय असं म्हणजे बेनिफिशियल आहे बाबा?
आता ह्याच्यामध्ये फायदा काय आहे तुम्हाला माहिती आहे का? तुम्हाला तुमच्या राहत्या जागेत तुम्ही तुम्ही शेती करताय, शेतीला लागणारं पाणी आणि त्यातून काय होतंय तुमची मॅन पॉवर शेतीला तुम्हाला ही कंटिन्यू आहे. तुम्ही चोवीस तास शेतीमध्ये राबताय, फक्त शेतीला राबताय तर शेतीला जोडधंदा म्हणून तुम्ही हा व्यवसाय फिश फार्मिंग करू शकताय. तुम्ही त्यात बीज सोडा, मत्स्यपालन करा, मोठी साईज करा आणि सेल करून टाका.
समजा ठीक आहे, गावाकडच्या शिक ठिकाणी शेतीची किंवा पाण्याची मुबलकता असते, तर शहरी भागामध्ये काही लोक करू शकतात का हे?
हो. आता शहरी भागामध्ये करू शकताय ना. शहरी भागामध्ये कसं असतंय, शहरी भागामध्ये तुम्हाला जागा कमी असते. जागा कमी असते तर ह्याच्यामध्ये कसं माहिती आहे, व्यवसाय फिश फार्मिंगमध्ये व्यवसाय करताय ना तर ह्याच्यामध्ये व्यवसायाचे तीन प्रकार आहेत.
एक जे आहे हा पॉन्ड कल्चर, दुसरा जो आहे बायोफ्लॉक, आपण जो आत्ता मगाशी बघितला तो बायोफ्लॉक, आणि तिसरा जो आहे केज कल्चर, हा धरणामध्ये केला जातो.
बरोबर. हां, बरोबर. हम्म.
तर आपल्याला बजेटमध्ये बसणारा हा बायोफ्लॉक किंवा मग पॉन्ड पॉन्ड कल्चर आहे. आणि तुम्ही जर म्हणला हा शहरी भागात जर करायचा आहे, हा शहरी भागात तुम्ही बायोफ्लॉक फिश फार्मिंग करू शकताय कमी जागेत. तुम्ही एक टँक म्हणला तर तुम्ही एक टँक तुम्ही स्वतः लावू शकताय. एक टँकला शंभर स्क्वेअर फूट जागा लागेल तुम्हाला फक्त.
अच्छा,
तुम्ही घराच्या टेरेसच्या वरती बी तुम्ही हा प्रोजेक्ट एक टाकीचा लावू शकताय, किंवा मग तुमच्या पार्किंगमध्ये तुम्ही एक टाकीचा सेटअप लावू शकताय.
ठीक आहे. सर, आता हे मत्स्यबीज आपण मगापासून म्हणतोय, ते कसं असतं ते आम्हाला बघायला भेटेल का, किंवा ते कशी प्रक्रिया होते त्याच्याबद्दल थोडंसं?
हम्म. हो हो. आणि आता ते मत्स्यबीज जे आहे, तिलापिया जे मत्स्यबीज आहे ते हे तिलापिया ब्रुडर पॉन्ड आहे हा.
हां. हम्म.
तर ह्याच्यातून आम्ही तिलापियाचे जे आपण मत्स्यबीज तयार करतो ना, तर ह्याच्यातून आपण काय करतोय, एग्स कलेक्ट करतोय.
हम्म, हम्म.
एग्स माशांची जी अंडी आहेत ना ते कलेक्ट करतोय आणि ते कलेक्ट कलेक्ट केल्यानंतर त्याची प्रोसेस आतमध्ये हॅचरीमध्ये चालते.
हम्म, हम्म. अच्छा,
तर काय प्रोसेस चालते हॅचरीमध्ये आता बघूया आपण.
ठीक आहे.
हे तिलापिया हॅचरी आहे, ह्या हॅचरीमध्ये चालणारी प्रोसेस.
हां.
आता ह्याच्यामध्ये सेक्शन सेक्शन वेगवेगळे सेक्शन आहे यामध्ये.
अच्छा.
ह्याच्यामध्ये हा सेक्स रिव्हर्सल नर्सरी टँक आहे सगळे.
हम्म, हम्म.
हा एक इन्क्युबेशन युनिट आहे.
ओके.
आतमध्ये माझी लॅबोरेटरी आहे.
हां.
आणि आता आपण जे आपण आता जे बघणार आहे एक इन्क्युबेशन युनिट आहे.
अच्छा, हे एज इन्क्युबेशन युनिट आहे ना हे?
हो, आता तुम्हाला जे सांगितलं बाहेरून जे आपण जे माशांचे जे एग्स आणतो, अंडे आणतो, त्या अंड्यांची प्रोसेस ह्या पद्धतीने करावी लागते आपल्याला.
हम्म.
हे जार युनिट आहे, हा ट्रे युनिट आहे. ह्या जारमध्ये ते एग्स सॅनिटाईज करून टाकले जातात आतमध्ये, आणि ह्याच्यापासून मग ते कमीत कमी चार ते पाच दिवसामध्ये सीड रिलीज होते एग्सपासून. ते सीड रिलीज झालेलं सीड जे आहे ह्या जारमधून ह्या ट्रेमध्ये येते. ह्या ट्रेमध्ये कमीत कमी यांना सेपरेट करून आपल्याला एक चोवीस तास साईडला ठेवावं लागतंय. आणि ह्याच्यानंतरून मग ह्या सीडला आपल्याला ट्रीटमेंट द्यावं लागते. ट्रीटमेंट जी ट्रीटमेंट जी आहे ती हार्मोन ट्रीटमेंट आहे. म्हणजे आता ह्या सीडमध्ये जे आहेत ते मेल फिमेल दोन्ही आहेत.
अच्छा.
तर ट्रीटमेंट देऊन आपल्याला शंभर टक्के सगळे मेल बनवायचे आहेत. तर ती ट्रीटमेंट केली जाते. या ते ट्रीटमेंट ट्वेंटी वन डेजची ट्रीटमेंट आहे, हार्मोन ट्रीटमेंट. आता हे जे तुम्ही बघितलं हे सगळे सीड डिवायडेशन करून ठेवलेले आहेत, वेगवेगळे करून ठेवलेले आहेत.
हम्म.
आता यांच्यावरती काही सीड असे आहेत की त्यांना चोवीस तास लागणार आहेत त्यांना पूर्णपणे बाहेर येण्यासाठी एगमधून.
हां.
आता काही सीड रेडी आहेत, त्यांना आज आजपासून किंवा उद्यापासून सकाळीपासून त्यांना हार्मोन ट्रीटमेंट चालू राहील. आता हे सीड बघा, आता बऱ्यापैकी बघा, आता हे हे जे आहेत ह्यांना चोवीस तास लागणार आहेत ट्रीटमेंट चालू होण्यासाठी.
हे टोटल किती दिवसांचे सीड्स आहेत हे?
हे दोन दिवसाचे सीड आहेत.
अच्छा.
हो, आता हे पूर्णपणे शंभर टक्के तयार आहेत सीड. आता सीड तयार आहेत म्हणजे एग्ज मधून बाहेर आलेत ना, तर यांच्या पोटाला एक छोटी पिशवी असते अंड्याची एग्स, तर ते पूर्ण क्लिअर झालेले आहेत.
अच्छा, मगाशी जे आपण हां हम्म, हम्म. ओके. हम्म.
तर यांच्यावरती ट्रीटमेंट मी चालू करता येते मला आता.
आता मग हे जे सगळे छोटे आहेत तर ते हां तर ते आपण मगाशी जे बघितलं माशाच्या तोंडातून जे अंडे येतात ते टाकलेले हे तयार झाले.
हा, हे एक दिवसाचे आहेत. हो हो हा हा ते ते जे आहेत ना, एक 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 खाल खालच्या बाजूला आहेत एक ते.
हम्म. अच्छा, हां हां.
हो
तर त्याच्यातून तयार होऊन इथून मग ते इकडे येतात.
हा, त्याच्यातून तयार होण्यासाठी कमीत कमी चार ते पाच दिवसाची प्रोसेस आहे.
अच्छा,
त्याच्यानंतरून ते सीड ऑटोमॅटिक तयार होते ते.
मग ते इथे जे आता अंडे आहेत आणि इथून हे धबधब्यासारखं पडते पाणी, तर मग हे इथून ऑटोमॅटिक पडतं का आपण त्याला घेतो, उ- उचलून घेतो, कसं?
हो हो नाही नाही, हे पाणी आता जे आहे या पाईपलाईन मधून ऑटोमॅटिकली पाणी ह्याच्यामध्ये येते.
हम्म.
ह्या ट्रेमध्ये साचलेलं पाणी या जाळीमार्फत खाली जाते.
हम्म.
हेच पाणी परत रिसायकल होतंय, फिल्टर होतंय आणि हेच पाणी कंटिन्यू वापरलं जातं.
हम्म. नाही नाही, मग हे जे छोटे छोटे आता बीज आहे किंवा हे माशाचे पिल्ले आहेत, तर हे कसे याच्यातून कसे येतात, याच्यातून इथं कसे येतात?
हो, या या जारमधून ऑटोमॅटिकली पाण्याच्या प्रवाहाने ह्याच्यामध्ये जे तयार झालेले आहेत ना त्यांना पावता येतंय, ते बरोबर वरती येऊन खाली येतात ते.
हां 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 हां. मग त्याला असं काय इजा वगैरे काय होत नाही ना?
नाही नाही, असं काही नाही प्रॉब्लेम आहे त्यांना.
ठीक आहे.
आता हा हे जे आहेत, हे जे काम करतात ना, आता काही हे ट्रे साफ करतात बघा, हे बऱ्यापैकी एक त्यांना दहा मिनिटांनी पंधरा मिनिटांनी एकदा हे क्लिनिंग करावंच लागतंय.
हम्म. अच्छा,
हो,
क्लिनिंगमध्ये कोणत्या कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी लागते?
क्लिनिंगमध्ये कसं असतंय, त्यांना हाताने क्लीन नाही करायचं, त्यांना ब्रश वगैरे त्यांना यूज केला पाहिजे.
हम्म. आणि किती दिवसाला क्लीन करावं लागतं वगैरे?
हे प्रत्येकी दहा दहा मिनिटाला क्लीन करावं लागतं हॅचरीचं काम आहे आतमध्ये, कारण की हे ट्रे ओव्हरफ्लो न झालं पाहिजे घाण अडकून, त्यामुळे त्यांना एक दहा दहा पंधरा पंधरा मिनिटाला क्लीन करणं गरजेचं आहे.
ओके. सर, आता हे बीज जे आहे, माशाचं बी आहे, तर ते म्हणजे कोणत्या साईजचं झालं आपण विकतो किंवा त्याचे रेट काय असतो त्याच्याबद्दल थोडंसं सांगा ना.
आता हे जे सीड आहेत तुम्ही आतमध्ये जे बघितले आता हॅचरीमध्ये, त्या सीडवरती त्यांना ट्वेंटी वन डेजची ट्रीटमेंट असते, हार्मोन ट्रीटमेंट.
हां हां. हम्म.
एकवीस दिवसानंतरून त्यांना दहा दिवस त्यांना सेपरेट ठेवले जाते, व्यवस्थित कंडिशनिंग करून मग ते सीड विक्रीसाठी काढले जातात.
बरोबर. हां.
त्याच्यामध्ये आपल्याला वन इंच साईज, दीड इंच साईज, दोन इंच साईज जशी रिक्वायरमेंट असेल.
हम्म.
रेग्युलर जी आहे ती वन इंच साईज आहे. आता तुम्हाला जी साईज दाखवणार आहे मी, आता ही साईज जी आहे दीड इंच साईज आहे.
हम्म. हम्म.
तर बऱ्यापैकी दीड इंच साईज मोठे मोठे केज कल्चर असतात, मोठे मोठे पोंड असतात, त्याच्यामुळे तुम्ही ही साईज बी तुम्ही सोडू शकताय.
अच्छा. हां. हम्म. हम्म.
आणि जे रेग्युलर जे आहेत ते वन इंच साईज तुम्ही regular two rupees per piece size sale sale होती ती.
म्हणजे म- काही साईज आपण वजनावर विकतो, काही साईज आपण नगावर विकतो.
हां, ते वजनावरती जे आपण कॅल्क्युलेट करतो ना, वजनामध्ये किती बसतात त्याप्रमाणे ते नगावरती किंमत ठरलेली असते त्यांची.
हां. हम्म.
तुम्हाला पाच हजार सीड न्यायचं आहे तर पाच हजार सीड जर मी हँड काउंट केलं तर त्यामध्ये मग असं हँडलिंग होणार आहे, त्यांच्या अंगावर जो चिकटपणा असतो तो निघून नाही गेला पाहिजे.
बरोबर.
मग ते आपल्याला काउंटिंग कमी वेळात कसं जास्त करायचं आहे तर ते वेटवरती.
हम्म.
मग ते वेटवरती काय करतो आपण, ॲव्हरेज वेट घेतो, एक बाबा शंभर ग्रॅम किंवा दोनशे ग्रॅममध्ये किती मासे बसतात हे मोजून दाखवलं जातं कस्टमरला.
हां.
त्यानंतर मग तुमच्या बाबा तुमचा प्रवास किती लांबीचा आहे, तुम्हाला दोन तास लागणार आहे, चार तास का दहा तास. आणि जर तुमचा दहा तासाचा प्रवास असेल तर तुमचं एक इंचाचं बीज कमीत कमी पाचशे पिल्लं एका पिशवीमध्ये पॅक केली जातात आणि ती पिशवी ह्या प्रकारची असते, पॉलिथिन बॅग.
हम्म.
तर ह्या पॉलिथिन बॅगमध्ये कमीत कमी सात लिटर पाणी भरलं जातंय.
ओके. हम्म.
सात लिटर पाण्यामध्ये तुमचा एक त्याच्यामध्ये कमीत कमी सत्तर ते ऐंशी टक्के ऑक्सिजन, ऑक्सिजन म्हणजे कुठला मेडिकल ऑक्सिजन भरला जातोय.
हां.
आणि ज्यावेळेस ही पिशवी तयार होती या, तर ह्या पिशवीत तुम्ही हा प्रवास कमीत कमी पंधरा ते अठरा तास प्रवास करू शकताय.
याच्यामध्ये आयडियल साईज मोस्टली जी विकली जाते किंवा लोक प्रेफर करतात ती कोणती? म्हणजे एक आता ही जी एक ते दीड एक ते दीड इंचाची आहे, ते कोणत्या साईजचे घ्यायला पाहिजे किंवा कोणते जास्त लोक घेतात?
हा, हे दीड इंचाची साईज, जास्त करून जी साईज आहे ती वन इंच साईज आहे.
अच्छा,
बऱ्यापैकी ही वन इंच साईज सेल केली जाते.
म्हणजे आता ह्या दोन्हीमध्ये किती दिवसांचं अंतर आहे?
ह्या दोन्हीमध्ये एक पंधरा ते पंधरा दिवसाचं अंतर आहे. हा जो आहे हा मरळ जातीचा मासा आहे, मरळ. ज्यावेळेस आपल्याला सीड द्यायचंय त्यावेळेस आपण काय करतोय, वेटवरती कॅल्क्युलेट करूनच समोरच्या पार्टीला सीड देतोय.
बरोबर.
ज्यावेळेस आपल्याला वेट करायचंय त्यावेळेस काय करतोय, बकेटमध्ये थोडं पाणी घेतोय.
हां,
पाणी घेतल्यानंतर हा काटा झिरो करतोय.
झिरो करतो. हां.
मग ह्याच्यामध्ये आता मी काय करणार, एक शंभर ग्रॅम वजन करणार आहे माशांचं.
हम्म.
आता जे आहेत हे सीड आहेत, हे दीड इंच साईजचे सीड आहेत.
हां, बरोबर.
आता एक काटा झिरो आहे, ह्याच्यामध्ये मी एक शंभर ग्रॅम वेट करतोय सीडचं.
हम्म.
हे शंभर ग्रॅम वजन घेतलेलं आहे. शंभर ग्रॅममध्ये किती पीस बसतात हे हँड काउंटिंग केलं जाते. हँड काउंटिंग फक्त सीड काउंटिंगलाच हँड काउंटिंग केलं जाते. बाकीच्या वेळेस जेव्हा सीड द्यायचे तेव्हा हँड काउंटिंग करायची गरज नाहीये. हे शंभर ग्रॅममध्ये एकूण सत्तर पीस बसलात. तर आता काय करायचं आपल्याला, हे पाचशे पिल्लं पॅकिंग करायचे. ह्या प्रकारे सीड वजन करून हे पॅकिंगला नेलं जाते. आता कशा प्रकारे जे पॅकिंग करायची तुम्हाला हे दाखवून देतो मी. आता हे मला पाचशे सीड पॅकिंग करायचं आहे. ह्याच्यामध्ये काय केलं मी, सात लिटर पाणी घेतलं एका बॅगेमध्ये आणि जे आता जे वजन केलं पिल्लं, तर ह्या सात लिटर पाण्यामध्ये ही पिल्लं
सोडणार.
सोडून दिली. तर आता यांना आपल्याला काय करायचंय, यांना ऑक्सिजन भरायचं आहे. ऑक्सिजन तुम्हाला जे म्हणलं सात लिटर पाणी आणि ह्याच्यामध्ये कमीत कमी सत्तर ते ऐंशी टक्के पिशवीच्या साईजनुसार एक ऐंशी टक्के ऑक्सिजन भरला जातोय.
हां
म्हणजे आपला मेडिकल ऑक्सिजन जे म्हणतो ना आपण, ते ऑक्सिजन भरला जातोय.
हां,
आता हा जो ऑक्सिजन मी जर हा पॅकिंग केलंय, हे कमीत कमी पंधरा ते अठरा तासाचं पॅकिंग आहे.
अच्छा, म्हणजे पंधरा ते अठरा तासाचा प्रवास आपण हे पॅक घेऊन करू शकतो.
हा, पंधरा ते अठरा तास तुमचं बिलकुल काही होणार नाही यांना. आता ही जी आहे तुमची ही पिशवी जी आहे ही बॅग रेडी झालेली आहे तुमची सीडची.
हा हा
आता हे जे आहे सीड आहे, त्यामध्ये आमचा डिटेल दिलेलं आहे पूर्ण, म्हणजे मत्स्यबीज केंद्र, केंद्राचा एक ॲड्रेस, आमचे कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहे.
बरोबर. हा तर मित्रांनो, तांबोळी सरांना आपल्याला एक मत्स्य पालनाचा व्यवसाय कसा करायचा याची एक स्टार्ट टू एंड माहिती दिलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ह्याच्याबद्दल तुम्हाला अजून जर काही माहिती पाहिजे असेल किंवा ट्रेनिंग पाहिजे असेल किंवा तुम्हाला बी पाहिजे असेल तर सरांचा नंबर आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. त्यांना तुम्ही एक दहा ते पाच या वेळेत कॉन्टॅक्ट करून कधी पण माहिती विचारू शकता किंवा त्यांच्या ॲड्रेस पण आपण मेन्शन करत आहोत खाली, तर त्या ॲड्रेसवरती येऊन पण तुम्ही व्हिजिट एकदा करू शकता. तर पुन्हा एकदा भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.